सोलापुरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या घरकुलात अपंगांना पंचवीस टक्के सवलतीत पंधराशे दिव्यांगांना घरे देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य अंध अपंग व्यंग संस्थेच्या वतीने केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री मेघवाल यांना सोलापूर विश्रामगृह येथे संघटनेचे अध्यक्ष बाबुलाल फणीबंद यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले सदर निवेदनात रेनगर या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पाच टक्के अपंगांना म्हणजे पंधराशे घरे पंचवीस टक्के सवलतीत मिळावी असे नमूद करण्यात आले त्याचबरोबर एकशे तेरा अपंगांना घरे दिल्याचे संस्थेच्या वतीने माहिती दिली आहे परंतु प्रत्यक्षात एकाही दिव्यांगाला घर दिलेले नाही यावरून संस्थेचे पदाधिकारी आणि संस्थापक माजी आमदार नरसय्या आडम मास्टर यांचा भोंगळ कारभार स्पष्ट दिसून येतो म्हणून या संस्थेची सखोल चौकशी करून कार्यवाही करावी असे नमूद करण्यात आले आहे बाबुलाल फणीबंदी यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात तौफिक शेख ऋषिकेश मंडलकर किशोरी गवे घनश्याम रणदिवे विजय बिराजदार फातिमा शेख आदी उपस्थित होते महाराष्ट्र अंध अपंग व्यंग बौद्धिक संस्थाचे अध्यक्ष गेले कित्येक वर्षापासून आम्ही पाठपुरा करत आहे रेनगरबद्दल कित्येक वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे पत्रव्यवहारमध्ये तिने स्पष्ट म्हणलेलं आहे आज देता येत नाही असं तसं म्हणून पाटील यांनी दिलेलं आहे मग नंतरना कोर्टात याचिका दाखल केल्यानंतर आम्ही मग तेव्हा तिने आक्षण घेऊन कलेक्टरने साहेबांनी कलेक्टर साहेबांनी पत्र दिले तिला पत्रानुसार तिने एकशे तेरा लोकांची यादी देण्यात आलेली आहे रेनगरवाले ह्याकरता आम्ही पंतप्रधान मोदी साहेबाला एवढंच मी बोलू शकतो काय सबका विकास सबका साथ बोल कर तुम नारा मग सबका साथ का हो दिव्यांगांकू अभी तक घर नाही मिळा पक्का घर देणे लिए आप बोल मोदी साहेब तुम या पर चौदा पंधरा हजार तुम चावी दिए एकोणीस दोन एकोणीस एक दोन हजार चोवीस ला तुम चावी चावी देने के बाद दिव्यांग के लिए एक भी घर नहीं देने को आया क्या दिव्यांग का मतदारसंघ है क्या हम लोग मोदी साहेब एवढा हमारा लक्ष्य डालो अंदर के हमारे को पक्का घर तुम देतो बोले रे नगर रेनगर हम कब हम से हम दो सारेनगरमध्ये कामगारांना दिले जस्ट नागरिक निवेदन, निवेदन निवेदन काल निवेदन म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे हा जिल्हाधिकारीला परवादेशी निवेदन दिलं पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला सत्तावीस तारखेला राम राम साहेब आणि मेघावाले केंद्र मंत्री आहेत तिला आम्ही निवेदन दिलेले आहे आमच्या हक्क आम्हाला मिळून द्यावा म्हणून आम्ही निवेदन देण्यात आलेले आहे ह्याकरता आम्ही मोदी साहेबांना हे पाठपुरावा करत आम्ही हे इजाबुजी किती भ्रष्टाचार झाला दिव्यांगाच्या नावावर काय नाही ह्या जरा खुलासा करावा म्हणून आम्ही राम मेघावाले साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आले आहे ह्याकरता आम्ही हिजा आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ह्याकरता आम्ही रिक्वेस्ट आहे आम की आमच्याकडनं मी सगळे मीडियावाल्यांना हे जरा पाठपुरा करा नगरसाठी दिव्यांगांना तीस हजार घरं म्हणजे पंधराशे घरं निघतात दिव्यांगांना एक एकशे तेरा लोकांना यादी देण्यात आलेली आहे ह्याकरता एकशे तेरा लोक बाकीचे लोक नाही का दिव्यांग ह्याकरता ते सगळ्या जणाला सभासद वर्गणी घेऊन सभासद हे करून मग ते खुलासा करावा आम्हाला गरज कधी देणार काय देणार किती देणार कितीला बसणार कसं हप्ता भडावं कसं काय करावं आणि किती समाजात फी आहे तुमची हे खुलासा करावा म्हणून आमची एक विनंती आहे राम साहेबाला आम्ही दिलेले आहे ह्या या महिन्यामध्ये अगर पंधरा दहा पंधरा दिवसांमध्ये आमचा निकाल नाही झाला तर तूर आंदोलन आम्ही छेडता येणार आहे सगळं आता आम्ही एक कमीत कमी आता आ, तीन तारखेला आंदोलन केलं तीन डिसेंबरला अजूनपर्यंत काही मिळालं नाही मग परवा सतरा तारखेला कळेल सतरा फेब्रुवारीला तेव्हा पण काही मिळाले नाही आम्ही प्रत्येक वेळी असं आंदोलन करून का उपयोग आमच्या हा कामाला शासनाचे जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे आम्हाला मागायला आले आम्ही कुणाच्या वैयक्तिक मागत नाही आम्ही कुणाला काय आम्ही बलजबरी करत नाही शासनाचे जे पाच टक्के जी आरप्रमाणे आम्ही मागतो ह्याकरता आम्हाला लवकर ते लवकर आम्हाला निर्णय मिळाला पाहिजे या माझी विनंती आहे अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका